हॅलो नमस्कार. आता सध्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये तनिषा भिसे नावाच्या गर्भवती महिलेचा दोन जुळ्या मुलींना जन्म दिल्यानंतर मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलची हॉस्पिटल हे या प्रकरणामध्ये दोषी आढळलेलं आहे आणि त्यामुळे आता दीनानाथ दीनानाथ हॉस्पिटलचा सगळा इतिहास, ती जमीन कुणाची आहे, त्यानंतर किती चॅरिटेबल ट्र ट्रस्टी ती ती चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, त्यामध्ये कुणाला लाभ मिळतो, काय मिळतो, त्यांना कर किती आहे, त्यानंतर त्या जमिनीचं त्यांना भाडं किती आहे, हे सगळेच विषय चर्चेचा विषय बनलेले आहेत. आता दीनानाथ हॉस्पिटल ह्या ह्यासाठी जे सहा एकर ज जमिनीवरती दीनानाथ हॉस्पिटल पसरलेलं आहे आणि ही सहा एकर जमीन ही त्यांना कोणी दिली हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. तर लता दिदी यांचे वडील म्हणजेच दीनानाथ मंगेशकर यांचा आजारामुळे मृत्यू झालेला होता. अपुरे उपचार, अपुरे पैसे या गोष्टींमुळे त्यांचा मृत्यू झाला होता. तर ही खतखत त्यांच्या मनात कायमच होती आणि त्यांची आई म्हणजेच माई ते मंगेशकर यांनी लता दिदींजवळ आपण एखादं हॉस्पिटल ज्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ज्यामध्ये गरीब रुग्णांना, होतकरू रुग्णांना इलाज मिळेल असं काहीतरी हॉस्पिटल चालू करूयात का, अशी इच्छा त्यांनी लता दिदींजवळ बोलून दाखवली आणि लता दिदींनी हे मनावर घेतलं आणि त्या पुण्यात बऱ्याचदा राहत असल्यामुळे त्यांचे खिलारी कुटुंबियांशी आणि पवारसाहेब यांच्याशी चांगलेच संबंध होते. मग त्यांनी या संदर्भामध्ये जागा शोधण्यासाठी सुरुवात केली आणि हीच गोष्ट त्यांनी शरद पवार यांच्या कानावर देखील घातली. आता शरद पवार आणि भाऊसाहेब खिलारे यांचे देखील मैत्रीपूर्ण संबंध होते. भाऊसाहेब खिलारे हे त्यावेळेचे माजी महापौर होते. शरद पवारांनी भाऊसाहेब खिलारे यांना आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये चांगलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लता दिदींना चालू करायचं आहे आणि त्यासाठी मध्यवर्ती पुण्यामध्ये त्यांना जमीन पाहिजे आहे असा प्रस्ताव मांडला आणि त्यांची पारिवारिक एक बैठक झाली आणि त्यामध्ये भाऊसाहेब खिलारे यांनी आपली स्वतःची तब्बल सहा एकर जमीन हॉस्पिटलसाठी दान म्हणून दिली आणि त्यानंतर हॉस्पिटलचं काम चालू झालं, हॉस्पिटल सुरू झालं. परंतु आता दीनानाथ रुग्णालयांना ज्यांनी जमीन दिली त्यांचे चिप सुपुत्र जे क भाऊसाहेब खिलाऱ्यांचे म मुलगा आहे त्यांनी मात्र अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही एवढी सहा सहा एकर जमीन दिली आणि त्यामध्ये एका गर्भवती महिलेचा पैशाअभावी पैशाची अडवणूक केल्यामुळे मृत्यू झाला, हे खरंच खूप चुकीची आणि खेद खेद देणारी गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे. आम्हाला आमची जमीन दिली याचा पस्तावा होत आहे आणि आम्हाला आमची जमीन परत पाहिजे असं सुद्धा त्यांचे जे भाऊसाहेब खि खिलारी आहेत त्यांच्या मुलाची मुलांची प्रतिक्रिया आलेली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ती एक आई होती, तिला दोन मुली होत्या, त्या दोन मुली आता पुढं जाऊन असं सांगणार की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमुळे आमची आई गेली. एक प्रकारे ते म्हणजे वाईट गोष्ट आहे. तिने जर विचारलं की तुम्ही ज्या हॉस्पिटलला जमीन दिली त्या हॉस्पिटलमुळे त्यांनी मा पैशाची अडवणूक केल्यामुळे माझी माझ्या आईचा जीव गेला, तर आम्ही त्यांना काय उत्तर देणार? आणि हे बोलताना, ही मुलाखत देताना त्यांना अश्रूसुद्धा अनावर झालेले होते. आता याच्यामध्ये असं सुद्धा सांगण्यात येते की दोन हजार दहामध्ये जेव्हा भाऊसाहेब खिलारे हे आजारी होते आणि त्यावेळेस त्यांना दीनानाथ रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं होतं, तर त्यावेळेस रुग्णालयाने त्यांच्याकडून सुद्धा तब्बल तीन ते साडेतीन लाख रुपयांचं बिल घेतलं होतं आणि ही खूप असंवेदनशील गोष्ट आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही मूळ जमिनीचे मालक असून सुद्धा आमच्याकडून सुद्धा पैसे घेतले आणि आम्ही ते पैसे भरले. त्यानंतर असं पण सांगितलं की ज्यावेळेस ओपनिंग होतं, हॉस्पिटलचं ओपनिंग होतं किंवा भूमिपूजन होतं, त्यावेळेस सगळे मान्यवर किंवा सगळे असे समोर व्ही आय पी रांगेमध्ये बसले होते आणि भाऊसाहेब खिलारे आणि त्यांचे सुपुत्र हे जवळजवळ तेरा ते चौदाव्या रांगेमध्ये बसलेले होते. त्यावेळेस एक लेडी इन्स्पेक्टर त्यांना बघून आली आणि त्यांना म्हटली की चला तुम्हाला मी पुढे जागा देते, परंतु खिलारे कुटुंबीय म्हटलं नाही ठीक आहे आम्ही इथं बसतो. तर अशा पद्धतीचं वागणूकसुद्धा त्यावेळेस जे जमिनीचे मूल मूळ मालक आहेत खिलारे ह्यांना त्यावेळेस देण्यात आलेली होती आणि ज्यांचा जमिनीशी काहीही संबंध नाही ते व्ही आय पी लाईनमध्ये, व्ही आय पी चेअरमध्ये स्टेजवर उपस्थित होते. भूमिपूजनाच्या वेळेस स्टेजवर खिलारे कुटुंबियांना जागासुद्धा नव्हती असं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर आता सध्या खिलारे कुटुंबियांची हीच प्रतिक्रिया आहे की आम्हाला जमीन देऊन पस्तावा आहे, आम्ही ते एक चांगल्या की चांगली आरोग्यसेवा, जे अडलेले कुटुंब आहे त्यांना चांगली सेवा मिळावी ह्यासाठी जमीन दान म्हणून दिली, परंतु तिथं सगळ्या आता पैशाचा बाजारच चालू आहे अशी सुद्धा प्रतिक्रिया खिलारे यांनी दिलेली आहे. तर तुमचं या व्हिडिओबद्दल काय मत आहे ते तुम्ही किंवा तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.